नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण भाग 2मध्ये बघणार आहोत मराठी इंग्लिश फळांचे नावे म्हणजे fruits name. या अगोदर आपण भाग 1मध्ये व्हेजिटेबल्स म्हणजे भाजीपाल्यांचे नाव बघितले आहे. मित्रांनो, पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, तोही खूप महत्त्वाचा आहे, कारण की आपण एक थेंबे थेंबे तळे साचे, ओके, थोडे थोडे शब्द आपण पाठांतर करून खूप छान प्रकारे इंग्लिश बोलू शकतो. तर चला आजचा भाग दुसरा घेऊया, पोमेग्रेनेट फळांचे नावे. चला तर आज सुरू करूया. पोमेग्रेनेट. ओके, पोमेग्रेनेट म्हणजे डाळिंब. ओके, आता पोमेग्रेनेटची स्पेलिंग पाठ करताना काय करायचं की दोन भागामध्ये करायचं. एक आहे पोमे, नंतर आहे granate. Pomegranate, okay, POMEGRANATE. आता इथे स्पेलिंग किंवा शब्दार्थ पाठ करताना काय करायचं की शब्दार्थ पाठ करताना महत्त्वाचं म्हणजे स्पेलिंग पाठ करून करा, नाहीतर काय होतं की उच्चार एक होतं आणि आपण जेव्हा स्पेलिंग पाठ एक करतो, ओके, तर शब्दार्थ पाठ करताना होतं स्पेलिंग पाठ करा. POMEGRANATE. नंतर आहे ग्रेप्स. ग्रेप्स म्हणजे द्राक्षे. नंतर फिग. ओके, फिग म्हणजे अंजीर. नंतर आहे गुवा. गुवा म्हणजे पेरू. याची स्पेलिंग पण व्यवस्थित लक्षात असू द्या, GUAVA. Jackfruit. Okay, jackfruit म्हणजे फणस. ओके, JACK आणि fruit, jackfruit. Okay, spelling पाठ करताना दोन टप्प्यामध्ये करायची, जॅक आणि फ्रूट. जॅकफ्रूट म्हणजे फणस. ओके, पियर. पियर म्हणजे नाशपती. ओके, नाशपती हा फळ एक पेरूसारखा असतो छोटा, नाशपती. नंतर आहे पायनॅपल. पायनॅपल म्हणजे अननस. ओके, हे पण दोन भागामध्ये, पाईन आणि ॲपल. ओके, पायनॅपल म्हणजे अननस. नंतर आहे sweet apple. Okay, sweet apple म्हणजे रताळे. गुजबेरी. ओके, इंडियन गुजबेरी म्हणजे आवळा. ओके, याची स्पेलिंग पाठ करताना काय करायचं की दोन वर्ड्समध्ये पाठ करायची. कुठून, एक तर Indian gooseberry. Okay, Indian gooseberry म्हणजे आवळा. नंतर आहे स्टार गुजबेरी म्हणजे छोटा आवळा. याला आपण एक गावरान आवळासुद्धा म्हणून ओळखलं जातो की छोटा असतो, स्टार म्हणून खूप छोटा असतो, त्याला आपण स्टार गुजबेरी असं म्हणतो. नंतर आहे चेरीज. चेरीज म्हणजे चेरी, लाल प्रकारे एक फळ असतो, आपण त्याला चेरीज म्हणतो. नंतर मलबेरी फ्रूट. ओके, म्हणजे तुतीचं फळ असतं मलबेरी. ओके, मलबेरीची स्पेलिंगसुद्धा mul MUL berry BERRY. Okay, spelling. तर आहे sweet lemon. Okay, sweet lemon म्हणजे मोसंबी. ओके, लेमनची स्पेलिंग पण व्यवस्थित बघून घ्या, LEMON lemon. नंतर लेमन म्हणजे नुसतं लिंबू. ओके, आता नुसतं लेमन म्हणजे लिंबू आणि स्वीट लेमन म्हणजे मोसंबी. नंतर आहे पपाया. ओके, पपईला आपण पपायाच म्हणतो, PAPAYA पपया. नंतर खजूर म्हणजे डेट खजूर. प्लम. ओके, प्लम म्हणजे आलू बुखार. ओके, प्लमचे spelling PLUM. Musk melon. Okay, musk melon म्हणजे खरबूज. ओके, इथं मुस्क नाही म्हणायचं. ओके, प्रोनाऊन्सिएशन कसं आहे, musk, MUSK, musk melon, MELON. Okay, musk melon म्हणजे खरबूज. वॉटरमेलन. वॉटरमेलन म्हणजे कलिंगड. ओके, WATERMELON, watermelon. नंतर आहे custard apple. Okay, custard apple म्हणजे सीताफळ. Okay, CUSTARD.
इथे कस्टर्ड ॲपलची स्पेलिंग पाठ करताना पण काय करायचं आहे? Custard apple. Okay, नंतर आहे कोकोनट. कोकोनट म्हणजे नारळ. इथं आहे सॅफोडेला. आपण आता चिकूला एक सॅफोडेला आणि चिकू दोन्ही पण शब्द वापरतात, पण मॅक्झिमम इंग्लिशमध्ये आपण जनरली जे स्पीकिंग करतो किंवा बोलतो, प्रोनाऊन्सिएशन करतो, त्याच्यामध्ये चिकूच वापरतो, परंतु जे ओरिजिनल नाव आहे त्याला आपण सॅफोडेला असं म्हणून ओळखलं जातं. mango म्हणजे आंबा. ऑरेंज म्हणजे संत्रा. जामून म्हणजे जांभूळ. आपण जे जांभूळ असतो त्याला जामून म्हणतात. ग्रेप्स द्राक्षे. ॲपल म्हणजे सफरचंद. ब्ल्यूबेरी, ओके, ब्ल्यूबेरी म्हणजे करवंद. आपण मॅक्झिमम ब्ल्यूबेरी म्हणजे करवंदाला ब्लॅकबेरी म्हणून संबोधलं जातं, पण त्याला ॲक्च्युली तसं ब्ल्यूबेरी म्हणून संबोधलं जातं. ब्ल्यूबेरी म्हणजे करवंद. स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी माहितीच आहे, एक फळ आहे. स्ट्रॉबेरीची स्पेलिंग व्यवस्थित पाठांतर करून घ्या, STRAWBERRY. नंतर आहे sweet lime. Okay, sweet lime म्हणजे मोसंबी. जुजूब, ओके, जुजूब म्हणजे बोर. आता जुजूबची स्पेलिंग व्यवस्थित बघून घ्या, JUJUBE, जुजूबे नाही म्हणायची तर जुजूब. जुजूब म्हणजे बोर. नंतर आहे कॅशो. ओके, कॅशो म्हणजे काजू. किवी, ओके, किवी, किवी हा एक फळ आहे. नंतर आहे मद्रास थॉर्न. ओके, मद्रास थॉर्न म्हणजे विलायची चिंच. टमॅरेंड, टमॅरेंड म्हणजे चिंच. Okay, TAMARIND. नंतर आहे ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फ्रूट एक फळ असतं, म्हणजे हनुमान फळ. हा एक सीताफळ किंवा रामफळमध्ये एक मोडणारा फळ आहे.